कांडी लावली तर काय होईल अण्णा? कांडी लावूया रोप लावण्यापेक्षा.
कांडी लावली तर एक महिना आगाप होतंय हे.
बरं.
एक महिना आगाप झाल्यामुळं हे होतंय ना त्याला.
पावसामुळं काय तुटाळ होत आहेत काय?
तर तुटाळा होतंय, पुन्हा सूर लागत नाही, कांडी उगवत नाही, डोळं काही.
ह्याला सूर लागते?
ह्याला सूर लागतोय लगेच.
बरं. रोप कसं लावायचं दाखवा बरं.
शिकलो.
नाही दाबलं तर पायानं?
नाही दाबलं तर आराळ बसतंय, का मुळीला सूर लागत नाही, उगवत नाही.
उगवत नाही, ह्याच्या आधी कांडी लागण करत होता ना?
होय, ह्याच्या आधी कांडी लागण करत होतो, पण आत्ता ह्या 4 वर्षात हे चालू केलं, ही चांगलं आहे 4 वर्षात ह्याच्यापेक्षा कांडीपेक्षा.
बरं. मी सांगायल्यापासून शेतीत काय बदल झालाय का?
बराचसाच बदल झालाय.
मग सगळ्या गोष्टी पटतात माझ्या का काय पटत नाहीत? <laughs> आ
काही पटत नाहीत का, पण काही आम्ही जुन्या पद्धतीवर जातोय थोडंसं जरा.
बरं. शेंगा घालूया का ह्या रानात?
<laughs> शेंगा नको आता घालायला,
हा का?
शेंगा घालायला शेंगाच फुटव्याला परिणाम करतंय.
बर. आंतरपीक आधी करत होता हळद बिळद, तवा ऊस निघत होता का?
निघत होता, पण त्या मानाने निघत होता. आता चांगली क्वालिटीचं ही झाल्यामुळं ते ही होतंय.
बर. बदल झालाय शेतीत, बदल झालाय का?
बदल झालाय, भरपूर झालाय,
मग मी शाळा शिकल्यास फायदा झालाय म्हणा. झालाय ना हो?
फायदा झालाय. तर
बर. बऱ्याच लोकांनी वाटतं तुम्हाला वाटलं नाही का पोरग्यानं नोकरी करावी?
सुरुवातीला वाटत होती ना नोकरी करावी, पण आत्ता बरं वाटतंय ना ते.
बर. म्हणजे मुलगी क्लास 1 अधिकारी झाली तसं पोरग्यानं व्हावं असं वाटत होतं काय?
वाटत होतं की
मग नाही झाल्यावर वाईट वाटलं असेल.
<laughs> जरा थोडंसं वाटलं वाईट, पण चांगलं झालं.
बर. आता आता
आत्ता सुरुवातीला कसा अनुभव नसतोय माणसाला, काय केल्यावर हे असतंय बाबा, नोकरी एक सरकारी हे असते, धंदा व्यवसाय कसा असतंय, चालला व्यवसाय तर चांगलं, नाही चालला तर अडचणी येतात.
बर. हम्म हम्म हम्म
पण व्यवसाय चांगल्या तऱ्हेने केला तर चांगला चालतोय.
हम्म.
ही प्रत्येक ह्यानं लक्षात घ्यायला पाहिजे.
बर. अण्णांच्या सोबत छोटीशी चर्चा केली ही, कारण का अण्णांची लई इच्छा होती. मी दीदी क्लास 1 ऑफिसर झाली, मला ते MPSCत वगैरे काय इंटरेस्ट नव्हता कधी. अण्णांना वाटायचं पोरग्यानं पण माझे MPSC केली पाहिजे. मला लई वेळा म्हणून दाखवलं, तू बी अभ्यास कर, असं झालं पाहिजे, दीदी झाल्या. पण आपलं काही ते डोक्यातच नव्हतं कधी. आपल्या डोक्यात एकच विषय असायचा, तो म्हणजे शेती. आणि शेती करताना पण शिक्षण महत्त्वाचं होतं. शेतीतलं उच्च शिक्षण घ्यायचं ठरवलं. MS agri BS agri झाली, MS agri झाली, PhD केली. PhDलाही घरातनं एक रुपया घेतला नाही, सगळं फेलोशिपवर मिळवलं. खर्च एकदम कमी. अशा परिस्थितीत शिक्षण घेऊन परत व्यवसायाकडे वळलो. त्यांना कधीच माझं निर्णय पटले नाहीत अण्णांना आमच्या. व्यवसाय करायचा, मी व्यवसाय केला पाहिजे, नाही पटले. पण तो माझं डिसिजन होता सर्वस्वी. मिसेस नोकरीला होती, त्यामुळं जमलं मला, कारण बायकोला 60-70 हजार पगार होता. एवढी काय घरात पैशाचीच अडचण येईल असं काही नव्हतं. घरची शेती पिकते, त्यामुळं घरी द्यायला पाहिजे असं काही नव्हतं. ती एक माझ्यासाठी पॉझिटिव्ह बाजू होती आणि त्यातनं मग डेव्हलपमेंट झाली. आज महाराष्ट्राच्या नकाशावर कुठंही बोट ठेवायचं आणि त्या गावातला शेतकरी मला सांगा म्हणायचं, तो शेतकरी माझ्या ओळखीचा आहे आज. म्हणजे एवढं मिळवलं आपण 5-6 वर्षात. ही एक अचिव्हमेंट आहे. पैसा म्हणजे सगळं नाही, ही अचिव्हमेंट अतिशय म्हणजे खूप खूप महत्त्वाची आहे, खूप महत्त्वाची आहे. ह्याच्या आधी शेतीला कोण भेट द्यायला येत होती का माणसं?
नाही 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 नाही, आता भरपूर येतात, रोज 5-25 आहेत.
आता किती येतात? 5. <laughs> मग कसं वाटतंय पोराचं नाव घेतल्यावर?
होय. हे बरं वाटलंय, बरं वाटतंय, बरं वाटतंय.
हा, <laughs> चला मित्रांनो,
पैसे म्हणजे काय सगळं सर्वस्व नाही, मानसिकता हे होते ना, वाटते.
बरं बरोबर. आता चर्चासत्राला आलता का तुम्ही?
आलो होतो की, छान वाटलं, बरं वाटलं की समाधान वाटलं ना.
भेटली असते बरेच माणसं भेटली असते. <laughs> मित्रांनो, ह्यो प्लॉट जो आहे हा आपला 24 नोव्हेंबरच्या चर्चासत्रासाठीचा प्लॉट आहे बघा. ह्या प्लॉटमध्ये आता आपलं चर्चासत्र 24 नोव्हेंबरला होणार आहे. त्यासाठी आत्ता सध्या ह्या प्लॉटची आपण तयारी करून घेतोय. रोप लागवड चांगल्या पद्धतीनं 5 बाय 1.5 अंतरावर लागवड करणं, सगळ्या गोष्टी <clears throat> अशा पद्धतीने प्लॉटचं नियोजन आहे. चला, एक छोटीशी छोटीशी डिस्कशन माझ्या बाबतीत होती, शेतीच्या बाबतीत नाही. तुम्हाला थोडीशी एक माहिती सांगा, तरुण पोरांना एक इन्स्पिरेशनल होईल आणि तरुण पोरांना दाखवा त्यांच्या वडिलांना वगैरे, ज्यांना बिझनेसच करा पण डोकं लावून करा, नाहीतर अंध पद्धतीनं काय करू नका. आम्ही खूप कष्ट करून सगळं सेट केलं, सगळं बसवलं, त्याचा फायदा झाला आहे आम्हाला, तसंच तुम्हालाही होईल. आमच्या अण्णांची काय परिस्थिती होती, आत्ता त्यांना काय वाटतं, ह्या जर गोष्टी तुम्ही तुमच्या आईवडिलांना दाखवल्या तर नक्कीच तुम्हाला जे करायचं आहे ते करा, पण 100% देऊन करा. धन्यवाद.